तुम्हाला पण महाराष्ट्राची B For भाकरवडी खायची आहे? चला की मग. ज्याची चव जिभेवर नाही तर मनातही घर करते, कारण भाकरवडी हा पदार्थ केवळ खाण्याचा पदार्थ नाहीये, तर आपलेपणा आणि महाराष्ट्राचा अभिमान जपते. मैदा आणि बेसन पिठात तेलाचं मोहन घालायचं, थोडंसं मीठ आणि ओवा घालायचा आणि घट्टसर गोळा मळून बाजूला ठेवून द्यायचा. धने, पांढरे तीळ, जिरं आणि बडीशोप, वरनं खोबरं घालायचं आणि मस्त गवळं गवळं एकदम कलर बदलस तोपर्यंत भाजून घ्यायचं. सगळे सुके मसाले घालायचे आणि थोडीशी चवीनुसार साखर घालायला विसरू नका. मस्त मिक्सरला भुर्रकन फिरवायचं. मळलेल्या पिठाच्या गोळ्याला चांगलं तुडून तुडून घ्यायचं आणि त्याची चांगली मोठी चपाती लाटून घ्यायची. सगळ्या कडा कापायच्या, वरनं गोड आणि आंबट अशी चिंचेची चटणी लावून सगळा आपण वाटलेला मसाला याला लावून अगदी दाबून दाबून घ्यायचा. वरनं आलू भुजियाची शेव घालायला अजिबात विसरू नका बरं का, चवीला एकदम जबरदस्त लागते. चांगली दाबून वळकुटी करायची आणि सगळ्या भाकरवड्या कापून मंद आचेवर तळून घ्यायच्या. भाकरवडी तर तनुश्रीने सांगितली, आता महाराष्ट्राचं सी फॉर काय कोण सांगतंय?